Doctor Bhadant Upagupta Mahathero, doctor Bhadant Mahaviro, doctor Bhadant Payanandji, पूज्य भिक्खू धम्मशील थेरो, या परिषदेसाठी आपण ज्यांना मार्गदर्शन देण्यासाठी पाचारण केलं ते <clears throat> आमचे मित्र डॉक्टर सुरेश वाघमारे साहेब, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या हँडबिलवर जेवढे नाव आहेत या सर्वांची मी क्षमा मागतो. प्रदीपराव, सर्वांची क्षमा मागतो. आणि ह्याच्यातली बऱ्याचशा लोकांची नावं घेता येतील मला, तिडके साहेब आहेत, बरेच बरेच लोक आहेत. पण राजेंद्रजी, तुम्ही दोन गोष्टी सांगितल्या त्यामुळे मलाही मोह वाटायला गोष्ट सांगायची, पण मी गोष्ट सांगणार नाही. त्या गोष्टीबद्दल वकील मी नव्हतो बरं का, पण दुसऱ्या गोष्टीबद्दल जो शेतकरी तो मात्र मी होतो. शेतकऱ्यांनी तीन तीन ह्याच्यावर काय कोणतं नटबोल्टवर गाडी चालवायला सांगितली. मी सांगितलं असतं जसं प्रदीपने सांगितलं आता की धम्मदान द्या. खरं म्हणजे मी देणगी दिलेली कुठंही सांगत नाही, माझा तो स्वभाव नाही. पण ह्यांनी कनात उघडी केली तसं माझं सगळं उघडं उघडं करून दाखवलं. ते कृपा करून ह्यापुढे सांगत जाऊ नका, मला काय द्यायचं ते गुप्तदान द्यायचं असतं. अरे भंतेजी, रामाची मध्यंतरी बातमी वाचली मी, राम मंदिराला दान एवढं मिळायला लागलं आहे आणि दोन गाड्या भरून आहेत शिल्लक आणि सगळे त्यांचे कोठारे भरलेत, एवढं दान लोकं द्यायलेत आणि आम्हाला मात्र याचना करावं लागते. हे मात्र दुर्दैवाची गोष्ट आहे. यासाठी आपण याचना न करता आपण स्वतःहून आपल्या खिशामध्ये हात घालून आपण धम्मदान द्यायचं. मित्र, आपल्या देशामध्ये ऐंशी टक्के जनता हिंदू आहे. राष्ट्रपती हिंदू, केंद्रीय मंत्री हिंदू, पंतप्रधान हिंदू, उपपंतप्रधान हिंदू, उपराष्ट्रपती हिंदू, जजेस हिंदू, सगळ्या प्रकार जेवढ्या काही संस्था आहेत संस सरकारच्या सगळ्या ठिकाणी, कुठल्याही ठिकाणी ऑफिसमध्ये गेला तर सगळे हिंदूच येईल. काही सन्मान्य अपवाद आहेत, ज्ञानी झैलसिंगसारखा अपवाद आहे, अबुल कलाम आझादसारखे हे अब आपले कलाम साहेब, डॉक्टर कलाम साहेब, A P J Abdul Kalam साहेब, असे ज्ञानी झैलसिंग मी सांगितलं नाव, त्याच्यानंतर सवर्ण सिंग हे मनमोहन सिंग, असे अपवाद वगळता बाकी ठिकाणी हिंदू आहेत. असं असतानाही हे देश, हा देश, हे राष्ट्र हिंदू राष्ट्र झालं पाहिजे असं काही लोकांचं म्हणणं आहे.
हिंदू राष्ट्र म्हणजे नेमकं काय त्यांना म्हणायचं आहे भानुदासराव? त्यांना एकच म्हणायचं की हे ज्या संविधाना पद्धतीनं संविधानानुसार जे देश चालला आहे तो न चालता मनुस्मृतीप्रमाणे देश चालला पाहिजे, हे त्यांच्या हिंदू राष्ट्राची कल्पना आहे. त्यांना मनुस्मृती आणायची, उकरून काढायची. जी भा बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना बनवली त्या घटनेच्या खाली दबलेली ती मनुस्मृती, ते घटना बाजूला काढायची. एक हेगडे नावाचा ग्रस्त केंद्रीय मंत्री राहिला माणूस बेंगलोरमध्ये स्टेटमेंट करतो की आम्ही घटना बदलण्यासाठीच सत्तेवर आहोत. दुसरा देवराय नावाचा एक ग्रस्त आहे जो प्लॅनिंग कमिशन, आता प्लॅनिंग कमिशन नाही, नीती आयोग. देवराय म्हणतो की सतरा वर्ष झाले घटनेला, राज्यघटनेला सतरा वर्ष होऊन गेले, आता जास्त वर्ष झालेत, सतरा वर्ष झाल्यानंतर घटना बदलायला बदलायला पाहिजेत असा नियम आहे. आता डोक्यात कुठला नियम आला माहीत नाही. म्हणजे येनकेन प्रकारे राज्यघटना त्यांच्या डोक्यात चालती आहे. मित्र, हिंदू राष्ट्र हे बागलबुवा खऱ्या अर्थानं मनुस्मृती या देशात लागू करायची, यासाठी तुम्ही आम्ही जागरूक राहणं गरजेचं आहे. जागरूक राहणे म्हणजे काय? आता येणार बाबासाहेबांनी फार मोठा अधिकार आपला दिला आहे. पाच वर्षांना हिशोब चुकता करायचा अधिकार दिला आपला. आता लोकसभेच्या निवडणुका येऊ घातल्यात. माझी आपला हात जोडून विनंती आहे, जे देश जे घटनेच्या विरुद्ध काम करतायत, जे घट राज्यघटना जाळतायत, ज्यांना वाटतं की राज्यघटना बदलायची, ही राज्यघटना असता कामा नये, या राज्य घटनेप्रमाणे कारभार चालता कामा नये, अशा ज्या शक्ती आहेत, असे जे पक्ष आहेत, असे जे प्रवृत्ती आहेत, अशा प्रवृत्तीला तुम्ही समूळ नष्ट करावं, एवढी कळकळीची विनंती मी आपल्याला करतोय. आपल्या विश्वासाचे, आपल्या जवळचे माणसं येतील, पैसे देतील. एक छोटंसं उदाहरण देतो मी. बाबासाहेबांनी ज्यावेळेस घटना समितीची तरतूद केली, आपल्या सर्व दलित समाजाच्या लोकांना मतदानाचा अधिकार दिला. जे बी कृपाली नावाचे ग्रस्त होते, त्यांनी सांगितलं, आंबेडकर तुम्ही तुमच्या समाजाला मतदानाचा अधिकार दिला आहे, तो बरोबर झाला असं मला वाटत नाही आहे. बाबासाहेब म्हणले, काय झालं? तुमच्या माणसाचे मतं आम्ही सहज विकत घेऊ शकतो आणि आम्ही राज्य करू शकतो. तुमच्या माणसाला मताची किंमत येणार नाही, मताची किंमत समजणार नाही.
असंच काही ठिकाणी घडतंय, बऱ्याच ठिकाणी घडतंय. त्यामुळं कसलंही प्रलोभन येऊ, कसलंही कोणी आमिष दाखवू, कसल्याही प्रकारचं बळजबरी करू आपल्यावर, तर आपण त्यांना प्रेमानं नाही म्हणा शिका. आणि जे लोक संविधानाच्या बाजूने असतील, जे लोक वंचित समाजाच्या बाजूने असतील, जे दलित समाजाच्या बाजूने असेल, जे समतावादी असतील, जे स्वातंत्र्याचं जपणूक करतील, जे बंधुभाव मानतील आणि न्यायप्रिय असतील, अशाच लोकांना, अशाच पक्षाच्या लोकांना आपण निवडून द्या. ही काळाची गरज नाही, नाही तर आपण आपल्या घरादाराहून नांगूर लागे नांगूर फिरल्या जाईल. हे लोक इतके बदमाश लोक आहेत, त्यामुळे त्या लोकांपासून सावध राहायचं असेल तर आपल्या आपली ताकद दाखवावं लागेल मताच्या पेटीद्वारे. अश आणि आपल्यात किती मतभेद असू देत, परंतु रा या ज्यावेळेस निवडणुकीच्या ज्यावेळेस जाऊत आपण समोर, त्यावेळेस मात्र आपण सगळे मतभेद विसरून जाऊन जो पक्ष योग्य आहे, जो माणूस योग्य आहे, अशा उमेदवाराच्या पाठीमागे राहायचं आहे. वास्तविकता आहे, खरं म्हणजे धम्मपीठ आहे, धम्मपीठावर राजकारण बोलायचं नसतं, परंतु आपल्याला नेहमी नेहमी बोलायला संधी मिळत नाही, आपण एकत्र येत नाहीत. असाच काही कार्यक्रम असं येतो म्हणून नाही मला बोलावं लागलं. आणि आपल्या पुढे माननीय प्राध्यापक वाघमारे सर मार्गदर्शन करणार आहेत, त्याचबरोबर पूज्य ब भदंत पण मार्गदर्शन करणार आहेत. मी अधिक वेळ घेत नाही, फक्त एवढंच विनंती करतो आपला की आपण जागरूक राहा, गाफील राहू नका. काळ वैराचा, रात्र वैऱ्याची आहे, काळ वाईट आहे, त्यामुळं आपण सजग राहिलं पाहिजेत. आपण आंबेडकर अनुयायी आहोत, आपण बाबासाहेब आंबेडकरला कृतज्ञ राहिलं पाहिजेत, त्यांच्या उपकाराखाली राहिलं पाहिजेत. आपण कृतज्ञ होता कामा नये, एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम.
धन्यवाद जगतकर साहेब. जगतकर साहेबांना.